नमस्कार. सारंगने ऐश्वर्याच्या विरोधात पोलीस तक्रार केलेली असते, त्यामुळे ऐश्वर्यासुद्धा जेलमध्ये गेलेली असते. पण इकडे सारंग खूपच हतबल झालेला असतो. सारंग स्वतःशीच म्हणत असतो, ऐश्वर्या तुमच्यावरती विश्वास ठेवला, तुमच्यावरती विश्वास ठेवून खूप मोठी चूक केली, स्वतःपेक्षाही जास्त तुमच्यावरती विश्वास ठेवला, तुम्हाला मान दिला, प्रत्येक वेळेला घरच्यांच्या विरोधात गेलो, पण शेवटी काय झालं ऐश्वर्या, तुम्ही मात्र माझी लायकी मला दाखवलीत. ऐश्वर्या, एक गोष्ट मला कळून चुकली की तुम्ही कधीच सुधारणार नाही. तुम्ही माझं घर उद्ध्वस्त करायला आलेलात, माझं कुटुंब उद्ध्वस्त करायला आलेलात. ऐश्वर्या, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्ही जे काही वागलायत ना त्याच्यासाठी तुम्हाला शिक्षा तर होणारच. तेवढ्यात ऋषिकेश सारंगजवळ येतो आणि ऋषिकेश सारंगला म्हणतो, सारंग मला कळतंय आतावर तुझ्यावरती जी परिस्थिती आली आहे ती मला समजते, पण सारंग प्लीज शांत हो. सारंग स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव सारंग, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर स्वतःचा विचार कर. तेव्हा मात्र सारंग बोलतो, दादा अरे तू मला समजवायला आलास, मी तुझा तर किती वेळा अपमान केला, तुला नाही नाही ते बोललो, आणि खरं सांगायचं तर आता मला लाज वाटते, लाज. खरं सांगायचं तर मला एका गोष्टीमध्ये खरंच पटलंय, काही झालं तरीसुद्धा दादा तुम्ही खूपच चुकीचं करताय. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, काय चुकीचं वागतोय आम्ही? त्यावेळेला सारंग बोलतो, मी तुमच्याशी खूप वाईट वागलो, ऐश्वर्याला साथ दिली. त्यावेळेला जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही खूपच साधे भोळे आहात. खरं सांगायचं तर तुमच्या भोळेपणाचाच त्या ऐश्वर्याने फायदा घेतला. तुम्हाला किती वेळा तरी मी समजावण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही मात्र माझं काहीच ऐकलं नाही. शेवटी तुम्ही तुमच्या पायावर धोंडा पाडून घेतलातच. पण सारंग भाऊजी तुम्ही मनाने किती स्वच्छ आणि निर्मळ आहात हे मला सांगायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा सारंग भाऊजी, माझ्यासाठी तुम्ही महत्त्वाचे आहात, बाकी काही नाही. तेव्हा मात्र सारंग जानकीला बोलतो, जानकी वहिनी खरं सांगू का, मला तर कळतच नाही काय योग्य आणि काय चुकीचं ते. आता मात्र मला कळून चुकलंय, काही झालं तरीसुद्धा कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. पण एकच गोष्ट सांगतो जानकी वहिनी, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुमच्यासोबत आहे आणि कायम तुमच्यासोबत असणार. त्या ऐश्वर्याला मी चांगलाच धडा शिकवणार आहे. तेव्हा सौमित्र बोलतो, सारंग ती ऐश्वर्या आपल्या घरातून तेव्हाच जाईल जेव्हा तू तिच्याशी संबंध तोडशील.
तेव्हा मात्र जानकी बोलते, सौमित्र भाऊजी जरा थांबा, त्यांना सावरू देत. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, नाही, सावरायला वेळच नाही आहे, त्या ऐश्वर्याला आपल्याला धडा शिकवायचाच आहे. अरे सारंग, तिने आपल्या नानांना किडनॅप केलं, आपलं घर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. सारंग, त्या बाईने काय नाही केलं विचार कर. खरं तर मला त्या बाईकडून कसलीच अपेक्षा नाही, पण तरीसुद्धा तुला एक गोष्ट सांगतो सारंग, ती म्हणजे प्लीज स्वतःला सावर, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र सारंग तिच्याकडे बघतच राहतो आणि तिला बोलतो, हो मी स्वतःला सावरण्याचा प्रश्नच येत नाही, पण एकच गोष्ट सांगेन, काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मला सगळं काही करावं लागलं तरीसुद्धा चालेल. सौमित्र दादा, तू जे काही म्हणतोस ते मी करायला तयार आहे. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, सारंग तुला फक्त एकच गोष्ट करायची आहे, घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या, जेणेकरून ती ऐश्वर्या आपल्या घरातून कायमची चालती पडेल. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच असं बोलता सारंग खूपच हतबल होतो आणि बोलतो, दादा अरे काय बोलतोयस तू? तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी मला कळतंय तुम्ही ऐश्वर्यावरती खरंच मनापासून प्रेम केलं, पण स्वतःच्या मनाला विचारा सारंग भाऊजी, खरोखर ऐश्वर्या त्या लायकीची आहे का? खरंच जर का त्या ऐश्वर्या त्या लायकीची असेल तर तुम्ही तिच्यासोबत कायम राहा, माझं काही एक म्हणणं नाही, पण प्लीज स्वतःच्या मनाला विचारा. जर का ती ऐश्वर्या त्या लायकीचीच नसेल तर प्लीज तुम्ही तिला सहकार्य करू नका, प्लीज सारंग भाऊजी प्लीज. तेव्हा मात्र सारंग बोलतो, मला कळतंय, मला समजतंय, तुमचं जे काही म्हणणं आहे ते मला पटतंय, पण काय करू तेच मला कळत नाही. पण मी एकच गोष्ट सांगेन, मी जे काही वागतोय ते खरंच चांगलं वागतोय. खरं सांगायचं तर मला काही चुकीचं वागतोय असं वाटत नाही. प्लीज प्लीज मला सगळ्यांनी माफ करा आणि प्लीज सगळ्यांनी माझ्या पाठीशी उभं राहा. तेव्हा मात्र जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्हाला एकच गोष्ट सांगते, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे. तुम्ही काळजी करू नका सारंग भाऊजी, सगळं नीटच होईल. तुम्ही फक्त त्या ऐश्वर्याच्या तोंडावर नेऊन घटस्फोटाचे पेपर मारा, जेणेकरून ती ऐश्वर्या कायमची गजाआड जाईल आणि आपण मात्र सुखाने राहू. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, सारंग तुला जर काही पटत असलं तर, नाहीतर तुला या गोष्टीमध्ये पडायची काही एक गरज नाही. त्यावेळेला मात्र सारंग खूपच चिडलेला असतो आणि सारंग मोठ्याने बोलतो, पुरे, आता खरं सांगू का, मला कोणत्याच गोष्टीमध्ये पडायची गरजच वाटत नाही. खरं सांगायचं तर सगळंच संपलंय, पण मी मात्र शांत बसणार नाही म्हणजे नाही. सगळ्यांना मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर स्वतःचा विचार करण्यापेक्षा सारंग तू घरच्यांचा विचार कर. तेव्हा सारंग ऋषिकेशला बोलतो, दादा चल आपण पोलीस स्टेशनला जाऊया. तेव्हा ऋषिकेश सारंगसोबत पोलीस स्टेशनला येतो. तेव्हा ऐश्वर्या बोलते, सारंग मला माहिती होतं तुम्ही माझ्यासोबत अशी गद्दारी करणारच नाही. सारंग माझी पूर्णपणे खात्री होती तुम्ही माझ्यासोबत कायम उभे राहाल. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या तुमचा गैरसमज आहे, मी तुमच्यासोबत कधीच उभा राहणार नाही आणि कधीच उभा राहायचा प्रश्न येत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, काही झालं तरीसुद्धा माझा नाद सोडायचा नाहीतर मी काय करेन ना ते मलासुद्धा कळणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच गांगरते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता मला यासंबंधी काही एक बोलायचं नाही. आता मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच सारंग घटस्फोटाचे पेपर ऐश्वर्याच्या तोंडावर मारतो आणि ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या आत्ताच्या आत्ता चालता पड आणि खरं सांगायचं तर हे घटस्फोटाचे पेपर आहेत, त्याच्यावरती सह्या कर. खरं सांगायचं तर तू जेलमध्येच आहेस म्हणा, त्यामुळे तू काही करून आता सह्या करशीलच. ऐश्वर्या मला तुमच्यापासून घटस्फोट पाहिजे. तेव्हा ऐश्वर्या बोलते, सारंग काय बोलताय तुम्ही, अहो मी कसं राहू तुमच्याशिवाय. त्यावेळेला सारंग बोलतो, नाटकं पुरे झाली. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या सहजासहजी सारंगला नात्यातून मोकळं करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.